नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनचे सध्या बाजारभाव काय आहे, एकंदरीत बाजारभाव कसे आहेत, क्विंटल मागे बाजारभाव काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला एक क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांनी जे वाढताना दिसत आहे. चांगली बातमी आहे, तरीसुद्धा बाजारभाव कमीत कमी क्विंटल मागे 1000 रुपयांनी वाढले पाहिजे. म्हणजे बाजारभाव जर बघितला तर 5000 5500 रुपये भेटला पाहिजे, तरच शेतकऱ्यांना परवडेल. यातून उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. पण ठीक आहे, समजा एक 100 ते 200 रुपयांनी बाजारभावात वाढ झालेली आहे, चांगली बातमी आहे. आशा करूयात की बाजारभाव वाढत जातील पुढच्या महिन्यात. 700-800 रुपये क्विंटल मागे जर वाढले तर शेतकरी मित्रांना जे या ठिकाणी चांगले होईल. बाजारभाव वाढणे गरजेचे आहे, कारण सध्या बाजारभाव 4600पर्यंत आहे. तुम्ही बघा, राहतामध्ये जे आहे बाजारभाव 4633 रुपये आहे. या ठिकाणी जे आहे आवक 32च क्विंटलची आहे, मात्र बाजारभाव 4500च्या पुढे आहे. एक थोडी दिलासादायक बातमी जरी असली तरी बाजारभाव 5000 रुपये या ठिकाणी जे झालेच पाहिजे.